কেনোড়াডেকা.. কেন্তটেনে ই঱্জ আটারসে দারতে ভাজাকাকে, আকেনোডর ইয়াহেক্ত্রারেকামনাবটচism एकतर नवीन प्रदेश अध्यक्ष यांनी काही मीटिंग्स त्यांनी आणि रोहित भागामध्ये घेतलेल्या आहेत त्याचबरोबर कॉर्पोरेशन आणि संपूर्ण राज्यात इलेक्शन पुढच्या तीन चार महिन्यात होणार आहेत ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळे आमदार सगळे खासदार आणि त्याचबरोबर पक्षामध्ये वरिष्ठ सगळेच नेते मांकुशांना असतील वंदनाताई असतील त्या सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन या संपूर्ण भागामध्ये आमची अध्यक्षांची इच्छा होती की एकदा एक, एक इन्फॉर्मल एक चर्चा व्हावी त्याच्यासाठी आम्ही फक्त काही चर्चेंसाठी आता आरक्षणं कशी पडतील वॉर्डांची काय परिस्थिती आहे याची चर्चा करण्यासाठी आम्ही आज सगळे जमलेलो आहोत आणि महत्त्वाचा सगळ्यात म्हणते की राज्यात त्यांनाही ऐकून घ्यायचं होतं की दिल्लीमध्ये नक्की काय आहे कारण का त्यांचा सगळ्यांचा प्रश्न आहे आम्ही दिल्लीला तुम्ही गेलाय पण एवढी अस्वस्थता महाराष्ट्रात आहे रोज प्रत्येक चॅनलवर महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती असेल सामाजिक परिस्थिती असेल ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे पुण्यात भयंकर क्राईम वाढलाय ट्रॅफिकचे मुद्देत पाण्याचे मुद्देत कचऱ्याचे मुद्दे खूप मोठी आव्हानं राज्याच्या समोर आहेत तर ह्याच्यावर एक सविस्तर चर्चा दिल्लीत काय चालली आहे यांचे काय ऑब्झर्वेशन पण महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे त्याच्यावर मोठी चर्चा आम्ही आता बसून केली अर्थातच माननीय होते दोन दिवस आणि मी काही लपलेली गोष्ट तुम्हाला सांगत जे पारदर्शकपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी जी स्टेटमेंट नाराजी या तुम्हीच टीव्हीवर सगळ्या सांगितलेल्या आहेत की तीन चार महत्वाचे मुद्दे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या मित्र पक्षांकडून आमच्या कानावर पत्रकार आणि चॅनल्स कडून आलेले आहेत आणि ज्या त्यांच्याही कडून काही चर्चा आमच्या कानावर पार्लमेंट मध्ये पडल्या त्याच्यात माननीय मुख्यमंत्री प्रचंड नाराज आहेत असं सातत्याने बोललं जात आहे आणि माध्यमांनीही ते सांगितलंय की माननीय मुख्यमंत्री प्रचंड मित्र पक्षांवर नाराज आहेत ज्या गोष्टी त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष मित्र पक्ष महाराष्ट्र या सगळ्यांची अतिशय म्हणजे महाराष्ट्राची प्रतिमा वाईट होईल अशी परिस्थिती आहे कारण का मी दिल्लीत असताना प्रत्येक राज्याचे खासदार मला थांबून थांबून विचारायचे अरे ताज का क्या, क्या चक्कर चल रहा है मंत्री क्या खेल तुम्हारी असेंब्ली मे अरे क्या कोई शराब है कुछ इतका कॅश महाराष्ट्र मे कैसे है वो वॅग मे का कॅश था शाने प्रश्न मला सातत्याने महाराष्ट्र बाहेरचे खासदार कारण का तुमची सगळी चॅनल आहेत सगळ्या भाषांमध्ये तुम्ही इथे बातमी करता ती बरोबर त्या लोकल भाषेमध्ये तिथे जाते त्याच्यामुळे महाराष्ट्रात कुठलीही घटना घडली हे दुर्दैव आहे की संपूर्ण देशात महाराष्ट्राची प्रचंड प्रचंड अडचणीची परिस्थिती झालेली आहे दुर्दैव आहे मला लोकांनी कॉन्ट्रॅक्टरनी केलेल्या आत्महत्याबद्दल विचारलं की काय नक्की आहे बाबा खरंच पैसे खरंच दिवाळखोरी झाली आहे का पुणे जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये असे अनेक प्रश्न आहे लोक आणि तज्ज्ञ असतात हो

एक तर माधुरी ताई एक महिला आहे एके महिलाला संधी म्हणजे एकीकडे लाडकी बहीण योजना करायची आणि दुसरीकडे जर एखादी महिला काहीतरी करू पाहत असेल आणि त्या मंत्री तर आहेतच ना एखादी महिला मंत्री काहीतरी करू पाहते आणि तिच्या जबाबदारीच्या चौकटी आणि आमची अपेक्षा आहे की प्रत्येक मंत्र्यांनी मीटिंग्स घ्यावी आढावा घ्यावा अहो आमची दिशा कमिटी झालेली नाही आम्ही किती वेळा विनंती केली आहे दिशा कमिटी ही झालीच पाहिजे हा केंद्र सरकारचा अर्थ आहे आग्रह आहे आता दिशा कमिटी काय करते की राज्यामध्ये तालुक्यामध्ये तुमच्या मतदारसंघात जी कामं झाली आहेत स्कीम्स आहेत त्याचा एक आढावा डिपार्टमेंट व्हायची घेते आपल्या पुणे जिल्ह्यात दिशा कमिटी झालेलीच नाही आणि आम्ही सांगून सांगून विनंती करून करून थकलो एक आता माधुरीताई आमच्या महिला भगिनी मंत्री झाल्या त्या काहीतरी करू पाहतात तर काय अडचण आहे आणि मंत्री तर आहेतच त्यांना अधिकार आहे ना आणि त्या स्वतः म्हणल्यात की माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या जी जबाबदारी आहे त्या चौकटीत राहून तो प्रोटोकॉल पाळूनच त्या करता येत मग एक महिला जर काहीतरी कर्तृत्व दाखवू शकते तर यांना काय अडचण आहे मला सांगा त्यांनी याचा त्यांना अधिकार दिलेलाच आहे आणि मुख्यमंत्री त्यांच्याच पक्षाचा आहे ना अडचणीत देतात ते शिंदेचे किंवा अजितदादांचे मंत्री आमदार वाद होतो होत यांचा व्हिडिओ बाहेर येतात ते यांच्या भाजपचं काय होत नाही माहिती पुरवणी सुरू आहे का सुरू आहे हा प्रश्न तस माझ उत्तर हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारायला पाहिजे हा प्रश्न तुम्ही मित्र पक्षांना त्यांच्या दोन्ही विचारायला पाहिजे आणि माननीय मुख्यमंत्रीचा अतिथी देवभाव दर आठवड्याला त्या पुण्याला येतात पुढच्या वेळेस येतील जेव्हा प्रश्न त्यांना विचारा तुम्हाला सांगू मला माहिती नाही एक तर म्हणजे मी त्या सरकारमध्ये मागे नाही मी बाहेरून सगळं बघते पण एका गोष्टीच्या वेदना जरूर होतात कारण का माझी अपेक्षा होती की या सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांचे जरी विरोधक असले तरी जाहीर आभार मानते आज की कोणीतरी थोडी का होईना संवेदना दाखवली या सरकारबद्दल या सरकारच्या या सगळा जो गलिच्छ कारभार चाललाय महाराष्ट्रात त्याच्याबद्दल म्हणजे ज्या उशीरा का होईना पण माननीय मुख्यमंत्री म्हणाले की तेनी तेनी मी अस्वस्थ आहे ता ते दिल्लीला हाय कमांड कडे गेले हाय कमांडला त्यांनी त्यांनी सांगितलं की असं असं चाललंय आणि हे वाईट होत आहे नाराजी व्यक्त केल्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांचे जाहीर आभार मानतो आणि त्याचबरोबर मला खरं वैयक्तिक बोलायला आवडत नाही मी कधी बोलतही नाही पण हा प्रश्न तुम्ही मला विचारायच्याऐवजी भारतीय जनता पक्ष आणि माननीय सुरेश धस यांना विचारला पाहिजे आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तीवर डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे आणि डोमेस्टिक व्हायलन्सची केस मी म्हणत नाहीये माननीय कोर्टाने आदेश दिलेले ते तुमच्याच चॅनलवर आलेले डोमेस्टिक व्हायलन्सची केस पर्सनल आणि बऱ्याच गोष्टींच्या केसेस आहेत मला एक प्रश्न विचारायचा हा तर वैयक्तिक झालाच भाग त्याच बरोबर ज्या सरपंच ची हत्या झाली त्याच्या मागे कराड होता त्याचा आका कोण होता हे मी एकटी म्हणत नाही मी तर कधीच मला हे माहिती नव्हतं हे सगळं माननीय अनेक वेळा सुरेश धसांनी आपल्या सगळ्यांना ती माहिती दिली आणि आका ज्या आकामुळे कुटुंब उद्ध्वस्त झालं कधीतरी त्या कुटुंब देशमुख कुटुंबाला जाऊन बिचारा त्यांच्या वेदना की काही ब्रेकिंग न्यूज नाही आहे त्या मुलीचे वडील गेले त्याच परिस्थितीत त्या बिचाऱ्या मुलीने परीक्षा दिली आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे चांगले मार्क पडले आणि आता तिची सगळी शिक्षणाची जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी घेतलेली आहे आणि ते आपण सगळे मिळून पूर्ण करू ते सगळं त्या कुटुंबाची करू पण तिचे बाबा पण पर नाही परत आणू काय उत्तर देणार त्या देशमुख कुटुंबाला आणि त्याचे आरोप प्रत्यारोप मी स्वतः माननीय अमित शहाना भेटले होते मी पुरी नोट घेऊनच माननीय अमित शहा भेटले होते अमित भाई तुम्ही आम्हाला ज्ञान द्या कारण का आम्हाला महाराष्ट्रात न्याय मिळत नव्हता बजरंग आप्पा सोनवणे हा पहिला व्यक्ती होता ज्यांनी जेव्हा वाल्मिक कराड आणि ही हत्या झाली पहिल्यांदा खरा आका कोण महाराष्ट्राला बजरंग अप्पा सोनवणे आणि सुरेश धसांनी आपल्याला ही माहिती दिली नाहीतर ही कधीतरी आपल्याला कळलंही नसतं आणखी खून झाले असते त्या मुंडेंच्या मिसेस महादेव मुंडेंच्या तुम्ही बघितला त्यांच्या वेदना अहो मी त्यांच्या घरी जाऊन आले एवढी छोटी छोटी लेकरं आहेत त्यांची ती महिला आमची बघिनी न्याय मागत मागत फिरली परवा काय नाही तर आत्महत्या करायची पाळी तिच्यावर आली आता तिला न्याय मिळतोय आणि तुम्हाला कळलंय की काय आम्हानुष्ठ पद्धतीने त्याची हत्या झाली या हत्या होत होत्या तेव्हा पालकमंत्री कोण होत कोणाच्या घरी हे लोक बसून निर्णय घ्यायचे कोण त्यांच्या मागे होत हे मी म्हणत नाहीये हे माननीय सुरेश धस आणि बजरंग आप्पा सोनवण्या विचार त्याच्यामुळे मला धक्का बसला क्लीन चिट कसल्या क्लीनचीट आहेत ते घराच्या घर उद्ध्वस्त होत आहेत संसार उद्ध्वस्त होत आहेत आणि हे लोक क्लीन देत आहेत काय एवढी ते सत्तेचा प्रेम हे कदापि या राज्यात जर कोणी चुकीचं काम करत असेल आणि कुणाचं कुटुंब उद्ध्वस्त करत असेल ते महाराष्ट्र सहन करणार नाही कितीही लढाईला वेळ लागेल तरी आम्ही लढत राहणार आणि त्या कुटुंबाला ज्याच्या घरातला पुरुष त्याची अमानुषपणे हत्या जेणे केली किंवा के त्याच्या मागे तो पाठराखण करा ज्यांनी त्यांना त्यांना सगळ्यांना मदत केली अशा सगळ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये निर्णय प्रक्रियेत आम्ही येऊ देणार नाही ते किती आहेत मला माहिती नाही माझा काही संबंध नाही कोणीकडे त्यांना कधीच त्यांचे पहिले व्हिडिओ आले ना तेव्हाच त्यांनी नैतिकतेवर राजीनामे द्यायला पाहिजे हे दुर्दैव आहे की राजीनामे नैतिकतेवर यांना काढावं लागतं दरवेळीच मग माननीय मुख्यमंत्र्यांनी हायकमांड कडे दिल्लीला जायचं दिल्लीकडून अप्रुव्हल गेल्यावरच जेव्हा दिल्लीवरनं फोन येतो तेव्हा ते राजीनामे देतात दरवेळी दिल्लीला का सांगायला पाहिजे दरवेळी दिल्लीनीच इंटरव्हेन्शन केल्याशिवाय महाराष्ट्रात न्याय महाराष्ट्राला मिळणार नाही मग हे काय आहे सरकार मला सांगा आणि हे कबूल मी नाही करत आहे त्यांचेच नेते आणि मित्र पक्ष म्हणतात दिल्लीचा क्लिअरन्स हे मी म्हणत नाही हा माझा आरोप नाहीये आहे तुमच्या चॅनलवर त्या नेत्यांनी ने केलेलं वास्तव आहे लाडक्या बहीण योजनेचा चौदा हजार एवढ्या पुरुषांनी फॉर्म भरलेत कसे कोण आहे कोणीकडे कॉन्ट्रॅक्ट फॉर्म भरायचा त्याची इन्क्वायरी केली पाहिजे आणि ईडी आणि सीबीआय त्यांच्या मागे लागली पाहिजे एरवी छोट्या छोट्या गोष्टींना ईडी आणि सीबीआय लावतात लोकांच्या मागे विरोधी पक्षाच्या मागे इथे तर एवढा मोठा भ्रष्टाचार आहे मग भ्रष्टाचार आताच जाणार मी स्वतः दिल्लीला मला नाही माहिती बाबा मला कसं माहिती असेल नाही नाही प्रॉब्लेम इज फॉर्म तर भरला ना कोणीतरी फॉर्म भरला ना इलेक्शनच्या आधी घाई घाईनी यांनी एवढे फॉर्म भरून घेतले मग कुठला सॉफ्टवेअर कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे होता फॉर्म भरायचं कोणी फॉर्म भरून घेतले या सगळ्या बहिणींचे कुठलं तरी सॉफ्टवेअरच वापर याव ए आय च्या काळामध्ये एवढा मोठा पारदर्शक कारभार आधार कार्ड या सगळ्या बद्दल झाला एवढी मोठी यंत्रणेमध्ये एवढा फ्रॉड होतोच आहे कसा याचा अर्थ याच्या मागे काहीतरी मोठं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र किंवा ही कोण एजन्सी आहे ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून केले त्या एजन्सीची इन्क्वायरी झाली पाहिजे त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्याची पारदर्शकपणे एसआयटी किंवा ईडी आणि सीबीआयची इन्क्वायरी झाली पाहिजे त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे त्यांनी आयुष्यात काय करावं त्यांनी काय का करेना माझं आहे की महाराष्ट्राची आब्रू वाचवाची वेळ आली आहे मला म्हणायचे दुर्दैव मला असं बोलावं लागतं की महाराष्ट्राची इतकी बदनामी किती दिवस झाले यांचं सरकार येऊन शंभर दीडशे दिवस झाले असतील दीडशे दिवसात महाराष्ट्राच्या सत्तर वर्षाच्या इतिहासात जेवढी महाराष्ट्राची बदनामी झाली नाही ना तेवढा या दीडशे दिवसात झाले गाववाडी वस्तीपर्यंत महाराष्ट्राची बदनामी या लोकांनी केली आणि ह्याचा कधी तर कधी इसका जवाब उनको देना पडेल आणि निकत्या राजीनाम्याने फक्त संपत्या दर पन्नास दिवसांनी एखादी विकेट जाते काय लावलंय अहो कशाला देशमुख कुटुंबानी तुमच्याच चॅनलवर दाखवलंय व्हीआयपी ट्रीटमेंट चालली होती त्या वाल्मिकराणाने मी माननीय आपला परवाच्याच दिवशी बजरंग अप्पा सोनवणे माननीय आपण इन्क्वायरी घेऊन त्या माऊलीला न्याय मिळाला पाहिजे या दोन विषयांसाठी माझे सहकारी बीडचे खासदार बजरंग अप्पा सोनवणे अमित भाई शांची वेळ मागितलेली आहे तर दोन वेळा या आठवड्यात त्यांच्याकडे जाऊन आले काय म्हणाले असं बोलले रामकृष्ण हरी बाबा मी याच्यावर बोलणार नाही माननीय मुख्यमंत्र्यांना पाठवून द्या मला माहिती नाही काल मी दिल्लीवरनं पुण्याला आले माननीय साहेब काल दुपारीच मुंबईला गेले त्याच्यामुळे मला माहिती नाही भेटणार असतील एक मी तुम्हाला सांगते आम्ही जरी विरोधक असलो त्यांची तरी आम्ही महाराष्ट्रावर प्रेम करणारी लोक या काळ्या मातीशी इमान राखणारी लोक विरोधकाच्या रोज या विकेट पडतायत म्हणून आम्हाला आनंद होत नाही कारण का आमच्या राज्याचं नुकसान होत आज महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे आर्थिक पण आणि सामाजिक पण आर्थिक परिस्थिती इतकी नाजूक आहे आणि मी म्हणत नाही सरकारचा डेटा सांगतोय मी डेटा ड्रिव्हन बोलतो आज महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाहीत ओ दुर्दैव बघा सरकार या सरकारचं हो। त्या कॉन्ट्रॅक्टरनी आत्महत्या केली पस्तीस वर्षाचा मुलगा हो काय त्या कुटुंबावर हे आमचा काही संबंधच नाही असं कसं म्हणू शकते सरकार किती असभेनचे शेतकऱ्यांच्या आत्महत्या शिक्षकांच्या आत्महत्या कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या म्हणजे कशासाठी थांबलंय हे सरकार काय बघायचं आहे की यांना समाधानानं आनंद मिळेल मला सांगा शंभर दीडशे दिवस झाले यांनी काय करून दिले फक्त मोठे बिग टिकेट कॉन्ट्रॅक्ट कुठला तो रस्ता करायचा होता ऐंशी हजार कोटी रुपयाचा इथे तुम्हाला जलजीवन साठी पैसे नाही तुम्हाला शिक्षकांना पगार ते ठोक आंदोलनासाठी रोहितनी तिथे दिवसभर राहिला दुसऱ्या आदरणीय पवार साहेब झाले तेव्हा त्या ते बिचारे आमच्या शिक्षकांना शिक्षक शाळा सोडून बिचारे पावसात बसले होते तिकडे मुंबई या सरकारकडे जर पैसे नसतील तर मग ऐंशी हजार कोटी रुपयाचा तो रस्ता कशासाठी यांना पाहिजे आणि मग रस्त्यासाठी पैसे आहेत पण शिक्षणासाठी पैसे नाही आम्हाला टीचर ठेवायला पैसे नाही तिसरी भाषा शिकवायची म्हणून त्यांचा जो हट्ट आहे पहिली पासून शिकवा त्याच्यासाठी स्पोर्ट्स टीचर ड्रॉइंग टीचर यांना सगळ्यांना घरी पाठवा हे काय चर्चा चालली आणि हे मी माझे आरोप हे वैयक्तिक कुणावर नाही जे वर्तमानपत्रात येतं आणि चॅनलवर येतं त्याच्यावरून मी हे मत मांडते नाजूक आहे आणि मला असं वाटतं की वाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया खूप मोठं पद आहे या घटना मागच्या आठवड्यात दिल्लीमध्ये झाल्या त्या अस्वस्थ करणाऱ्याच होत्या तडकाफडकी जे काय झालं पण मला असं वाटतं तो विषय नाजूक आहे आणि देशाच्या वाईस प्रेसिडेंट बद्दल आहे त्याच्यामुळे मी थोडंसं हात रोखूनच बोलीन कारण का माझ्या देशाचा विषय आहे हा पॉलिटिकल विषय मी करू इच्छित नाही कारण का माझ्या देशाचा वाईस प्रेसिडेंट पहिला देश मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब त्याच्यामुळे काही गोष्टी जरी आपल्याला काही माहिती असलं तरी त्या सगळ्या काही गोष्टी पोटात ठेवायच्या असतात हे सुसंस्कृत मराठी संस्कार आमच्या सगळ्या दिल्लीतून दिल्यानंतर तासात हा जो रिपोर्टर असेल ना जो ते बीट बघतोय त्याला विचारा तुमच्या सगळ्या प्रश्नातच तुम्हालाच पाहिजे ती सगळी उत्तरे एक तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे गेले कित्येक महिने मी स्वतः हिंदौडीचा किती फॉलोअप करतो मी महाराष्ट्र सरकारला आज जोडून विनंती करून विनंती करून आंदोलन केलं विनंती केली सगळं करून झालं उशिरा का होईना महाराष्ट्र सरकार आता तिची जबाबदारी घेते याच्याबद्दल त्यांचे जाहीर आभार पण आता रिझल्ट द्या आम्हाला रिझल्ट पाहिजे मी तर एक पत्र लिहिलेलं आहे ते जाईल आता की जर अडचण एवढा ट्रॅफिकचा अडचण होत असेल तर आठवड्यातून दोनच दिवस सगळ्यांनी ठरवून घ्यावं बाकी सगळा वेळ वर्क फ्रॉम होम करा सगळे दिवस वर्क फ्रॉम होम जसं बँगलोरमध्ये मध्ये वर्क फ्रॉम होम माझे सहकारी पी सी मोहन आहे त्यांनी जसं सरकारला पत्र लिहिलं तसंच मीही पत्र लिहिलेलं आहे महाराष्ट्र सरकारला आणि हिंजवडीच्या सगळ्या असोसिएशनला की जर शक्य असेल तर जास्तीत जास्ती, जास्ती लोक हे सगळे इन्फ्रा तयार व्हायच्यापर्यंत वर्क फ्रॉम होम करा आठवड्यातून एखादले दोन दिवस सगळ्यांनी कामावर वेगळेवेगळे दिवस बघून यावं म्हणजे लोड कमी होईल एक शाळा ज्या सगळ्या आहेत हिंजवडीतल्या त्या सगळ्यांना पंधरा वीस मिनिटाची पुढे मागे वेळ करणं शक्य असेल तर त्यांनाही महाराष्ट्र सरकारने विनंती करावी की पुढे मागे दहा बहा मिनिटं म्हणजे तो एक थोडासा ट्रॅफिकचा लोड कमी होईल सगळी जी इल्लीगल आम्ही सांगून सांगून थकलो की सगळे जे इल्लीगल गोष्टी तिथे रस्त्यांवर चालतात आहेत सामान पडलंय मेट्रोचं सामान पडलंय ते कृपा करून स्वच्छ करा ते वारंवार आम्ही म्हणजे माझ्या ट्विट थ्रेडच क्रेडच बघा नक्की तिथल्या मीटिंग्स बघा आमचे सगळं मिनिटेड आहे त्याच्यामुळे जो अनुभव आम्हाला गेले तो माननीय मा आज आला तुम्ही तुमच्या चॅनलवर माझी हात जोडून महाराष्ट्र सरकारला आणि विनंती आहे की हिंजवडीतून मार्ग काढा